सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव सुभाष राजाराम भोसले.
ओके.
राहणार मोप, तालुका जिल्हा हिंगोली.
ओके, तालुका जिल्हा हिंगोली आणि गाव मोप.
मोप.
बरोबर. आता हे कांदा बियाणं, कांदा प्लॉट जो आहे तुम्ही केला आहे, किती क्षेत्र आहे?
हे 20 गुंठे असं समजा, जास्त असेल थोडं.
बर, 20 गुंठ्याला जास्त असेल.
हो.
ओके, आता याला किती किलो बियाणं लागलं तुम्हाला लावायला?
हे 5 किलो टाकलं होतं पावसाळ्यात, पण जरासं काही जळालं हे ते.
हा हा ओके. तुम्ही हा प्लॉट जो केला कांदा बियाणा, याला कधी लागवड केली?
हे आता ऑगस्ट मध्ये.
ऑगस्ट महिन्यामध्ये, बरोबर.
हो.
तर त्या लागवड करताना तुम्ही याला कुठली खतं टाकली होती?
हे तुमचीच खत टाकली होती, SSM.
SSM दाणेदार, शक्ती सम्राट मिराकल, बरोबर.
हो, दाणेदार. मिराकल. हो.
आता या प्लॉट मध्ये आधी कुठलं पीक होतं?
सोयाबीन होतं.
सोयाबीन होतं.
हो.
ती जमीन कशी तयार केली होती तुम्ही?
सोयाबीन काढलं आणि बैलाने वखर आणला आणि बस भिजवून काढलं आणि लावून दिलं डबल.
हा, बर, म्हणजे वखरलं फक्त आणि बैल पाण्याने भिजवलं आणि लागवड करून टाकली.
हो. हो, लागवड करतात.
ओके, लागवड केल्यानंतर डोस कधी टाकला तुम्ही आपला?
पण 15 दिवस लागले होते सर.
लागवडीनंतर 15 दिवसांनी.
हो.
ओके, ते किती बॅग टाकल्या होत्या तुम्ही दाणेदार खतांच्या?
त्याला टाकल्या होत्या 4-4 बॅगा टाकल्या होत्या.
4 बॅग शक्ती, 4 बॅग सम्राट, 2 बॅग मिराकल आणि 1 बॅग ह्युमस गोल्ड, असा पूर्ण डोस दिलेला.
मिराकल. हो. हो.
त्याच्यानंतर पाणी दिलं, बरोबर.
हो.
आता साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट असेल?
आता हे 2.5 महिने झाले असे, 2.5 2.75 महिने है ना.
2.5-3 पावणे, बरोबर.
हो.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही कांद्याची साईज मिळाली.